पहिला काही लोकांचं कसं असतं माहिती आहे, अं, घाबरतात ह्या सगळ्या गोष्टी करायला की अरे आपले नातेवाईक काय बोल.
और अपने लोग अपने ही खेत से जा, जाते लंबा लंबा, ऐसा नजीक नहीं रखे.
हाँ.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यांना Strongsanjog फॅमिलीकडून ऑल the best त्यांच्या एक्झामसाठी. आणि प्रतिभाचा मूड आज मला वाटतं ठीक दिसतोय, चांगला दिसतोय.
ओ, चांगलाच आहे.
आज आमच्या घरी आले होते आमचे Famymember, म्हणजे आमचे Fans आले होते. आणि तुम्हीच बघा आता ते काय बोललेत काय नाही, कारण ते पण घाबरत होते, कारण ते डायरेक्ट आले मला मेसेज करून. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही खूप मोठी चुकी केली. त्या फॅनला मी बोललो की तुम्ही खूप मोठी चुकी केली इथे येऊन, का चुकी केली हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला लगेच कळेल.
थोड़ा आदत बनाने का बात करने का. मेरे घर पे मैं आपको बात करना सिखा दूंगी, मैं बहुत बातें करती रहती हूँ.
हाँ, उससे तो
आणि आज आमच्या घरी आमचे Fans आलेले आहेत, जे की आम्ही Famymember समजतो. मी तुम्हाला ओळख करून देतो फॅन्सचे. हे आहेत पूजा मॅडम, जे मोबाईलमध्ये बिझी आहेत सध्या. मॅडम, कैसे हो?
बस ठीक हूँ.
कैसा आना हुआ आपका इधर?
अ, आपकी वीडियोस देखती थी मैं, तो मेरे बच्चों को बहुत पसंद है आंटी, आप, प्रतिभा जी.
लेकिन इधर आने से पहिला ह्यांनी खूप मोठी चुकी केली इकडे येऊन, कारण की ह्यांची एक मोठी चुकी झाली की ह्यांनी प्रतिभाला मेसेज नाही केला. कारण प्रतिभाचं म्हणणं असं असतं की जो पण कोणी लेडीज इथे येईल तो पहिला मला इंस्टाग्रामवर मेसेज करेल आणि नंतरच येईल. तो
हाँ, उनका नंबर नहीं था, सॉरी प्रतिभा जी.
तो आप इंस्टाग्राम करते थे, उसको नंबर नहीं था तो
<laughs> ओ हाँ, मिस्टेक हो गया.
ठीक है, बवंडर हो गया.
<laughs>
पण ह्यांची पण एक खासियत आहे की ह्यांच्या ह्या दोन मुली आहेत, तिचं नाव आहे रितिका आणि उर्वशी.
रितिका. उर्वशी.
उर्वशी वो उर्वशी वो नाही ना, उर्वशी रावतेला
नहीं नहीं, उर्वशी राउतेला.
उर्वशी रौतेला नहीं, उर्वशी.
नहीं तो इधर अभी हॅलो अंकल नमस्ते चलो काम की बात पे आते, असं गाणं होऊन जाईल इथे.
नहीं नहीं नहीं, बिल्कुल नहीं.
आणि हिला तर ओळखत असाल तुम्ही, प्रतिभा आहे. कारण की आता नवीन ओळख झालेली आहे प्रतिभाची, नवीन म्हणजे एक जो रूप असतो तो प्रतिभाने दाखवलेला आहे इथे. तर क्या करते हैं?
बच्चे मेरे टीवी एक्टर है, TV serial में काम करते हैं, वो वेब सीरीज में काम कर चुकी है और अभी लेटेस्ट इसका काम था सावधान इंडिया में, तो आप सब देखना, बहुत अच्छा किया है उसने.
ओ my cats. सावधान इंडिया मतलब कभी मतलब आने वाले हैं?
अभी आने वाला है एपिसोड स्टार भारत में, अभी नौ नौ तारीख को रिलीज होगा.
कौन से चैनल पे आता है सावधान इंडिया? अच्छा, नऊ तारखेला रिलीज होणार है. टाइम बता देते तो अच्छा होता था.
नहीं, वो नहीं पता मुझे, बता देना, अपडेट करते रहना.
वो पता नहीं, ठीक है, पता पोस्टमैन के पास है, वैसे देखने जाएगा.
हाँ
तो मैं क्या बोल रहा हूँ, अभी आप बोल रहे टीवी एक्टर से ये, तो उनको कुछ ऍक्टिव्हिटीज आती है क्या?
हाँ,
कुछ ऍक्टिव्हिटीज म्हणजे माझं बोलायचं म्हणणं आहे की यांना काय ऍक्टिव्हिटीज येत असेल तर मला दाखवू शकतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
Dance करते हैं, एक्टिंग करते हैं, कुछ भी वीडियो कर सकते हैं.
तो फिर दोनों में से कौन Dance करेगा? हाँ, इसने मतलब तू करेगी क्योंकि चारों उंगली तेरे पास आ रही है ऐसा.
करो आप करो, जो मैंने आपको सिखाया था वो कर दो।
नहीं आता.
ठीक है, मैं आपके साथ करूँगी.
हाँ.
हाँ, दोनों कर दो फिर Dance.
ठीक आहे. अं, पहिला आपण अं, जे सिंगल Dance येत आहे उर्वशीला तो Dance बघू, त्याच्यानंतर अं, रितिका Dance करणार आहे. तर बघू ह्यांचा Dance बघून आपल्याला कळेल की खरंच हे लोक टी व्ही ॲक्टर आहेत किंवा ह्यांची ॲक्टिव्हिटीज दिसून येईल. ह्या अगोदर तुम्ही यांना कुठे बघितलं नसाल किंवा असाल पण पण आता तुम्ही बघाल तर ह्यांची ॲक्टिव्हिटीज तुम्हाला दिसणार आहे, ह्यांच्या अंगामध्ये जी कला आहे ती दिसणार आहे. तर स्टार्ट करू आपण यांचा. आ, कोणते गाणे पे Dance करणार तुम्ही?
आफरीन आफरीन.
आफरीन आफरीन, ओके ठीक आहे. तर सुजल म्युझिक लाव, ही नम्र विनंती आहे तुला माझी.
अरे लावतो काय?
तर Dance करणार आहे आता, म्हणजे मी नाही.
आई.
आणि आई काय बोलते, तुला Dance बघायची इच्छा आहे?
हो, मग मी बोलली Dance करल्या का, मी तुझा Dance बघते.
हा ओके, लावू का ना? एक मिनिट, चार स्टार्ट करू.
चलो.
गुड़िया
और नीचे कर दो, मतलब ऐसा ऊपर कर दो. हाँ हाँ,
ए गुड़िया, પ્રેમમાં હું આવીશ થોડી સી આગળ.
तो सिखाया था.
अं, खूप छान असा Dance केलेला आहे अं, उर्वशीने.
अरे मस्त मस्त. उर्वशी.
तुम्हाला Dance कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हॉइस थोडासा मी व्हॉइस चेंज केला कारण की कॉपीराईट लागेल गाण्याला, पण Dance खूप छान केलाय. पण हो, लवकरच माझ्याबरोबर कदाचित हिने रील्स बनवली तर बनवेल हिच्या डान्सची, कारण की हिचा टॅलेंट दिसू दे लोकांना. अं, क- आणि आता रितिका मॅडम डांग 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 डांग.
रितिका,
माझा दाखव, माझा टॅलेंट दाखव. डांग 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 डांग.
चलो अभी आप करो.
कौन सा गाने पे Dance करेंगे?
वो देसी करो, मैंने सिखाया था.
देसी गर्ल कुठे गेला? मोबाईल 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 आला.
अकेले करो, अभी मेरा हो.
अ, सही सही सही.
भूलेगा यार तू.
बस बस बस, छान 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 बेटा छान.
अच्छा था, अच्छा था.
अच्छा प्रगति होने दो और बड़े हो जाओ तुम लोग तो.
Thank you aunty, आपके आशीर्वाद से जाएगा आगे.
सच्ची. हाँ.
खूप छान असा Dance केलेला आहे दोघांनी आणि अ, खरं यांच्याकडे बघून असं वाटतं की हे पुढे खूप पुढे जातील.
हाँ.
खूप छान Dance केलाय, असं वाटलं नाही की कुठे उन्नीस बीस Dance आहे. सही सिखाया यार आपने. आप, आपको आता है?
और
नहीं नहीं, मुझे नहीं आता, मुझे नहीं आता.
नहीं, और सच्ची इतना बच्चे लोग का ये करते ना, बहुत आगे जाएंगे तुम्हारे बच्चे लोग तो सच्ची.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you aunty.
सही, आवडला आपला Dance आवडला तर.
हाँ
तुम लोग इंस्टाग्राम पे है क्या नहीं? मतलब इंस्टाग्राम रील्स पे
हाँ,
हाँ
है
इंस्टाग्राम पे है.
हाँ, रील्स में है.
क्या तुम लोग? तो तुम लोग के फॉलोअर्स वगैरह कितने, ऐसा कुछ है?
आ, मेरा फोर हंड्रेड फोर हंड्रेड के ऊपर है.
बघा, म्हणजे जे टॅलेंटेड आहेत, ज्यांना Dance वगैरे येतं, ते ह्या इंस्टाग्रामच्या दुनियेपासून मला वाटतं लांब आहेत किंवा ह्यांना जास्त है ना,
बहुत दूर है, बहुत दूर,
बहुत दूर है.
कारण की हे लोक टी व्ही ॲक्टर आहेत.
बहुत दूर.
टी व्ही सिरियल म्हणजे अं, छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये, त्याच्यामध्ये यांना टाईम नाही मिळत.
उसमें हाँ, उसमें टाइम नहीं मिलता ना इसलिए.
आणि खरंच अशा लोकांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे आपण. खूप छान असा यांनी Dance केला आहे. जल्दी मैं तो बोल रहा हूँ, इंस्टाग्राम पे अपना Dance दिखाओ लोगों को, जो अपने को आता है वो
हाँ,
हाँ.
लोगों को दिखाना पड़ेगा, है ना?
सही सही
घर पे बैठ के नहीं दिखता है ना. अभी आपका टैलेंट है, जब किसी को मालूम ही नहीं पड़ेगा तो दिखेगा कैसे?
हम्म, वो भी है.
ठीक है, फ्यूचर में देखेंगे देखेंगे इनका अगर इंस्टा आईडी बनाएंगे अच्छे से तो सबके सामने आ जाएगा आयडी इनका. आणि असे आपले Famymember आपल्याला भेटायला आले, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ऐ.
Typical typical typical.
पर अच्छा ही ऐसा ही करते जाओ, पढ़ते जाओ और मम्मी जो बोलेगी वही करने का. सहेली लोग को जरा भी सुनने का नहीं. सहेली लोग ऐसा मतलब आगे बढ़ने को नहीं देंगे वो लोग. सब सरी पांच उंगली सरीकी नहीं रहती है बेटा.
सही बात है.
बराबर है ना?
बराबर है.
और अपने लोग अपनी ही खींचते जा, जाते लंबा लंबा, ऐसा नजीक नहीं रखेंगे अपने लोग ये.
हाँ, अपने लोग हाँ.
हाँ, तुमको कैसा लगता है मैं बात करती तो?
नहीं नहीं, सही बोलो ना, आपने जो बोला सही बोला आपने.
आणि सगळ्यात पहिला काही लोकांचं कसं असतं माहिती आहे, अं, घाबरतात ह्या सगळ्या गोष्टी करायला की अरे आपले नातेवाईक काय बोलतील काय.
हा, बरोबर आहे.
बरोबर ना? सब लोग ऐसा सोचते की अरे आमचे नातेवाईक काय बोलतील, आम्ही हे सगळ्या गोष्टी करतोय.
राइट, यही बात है.
तर ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं काम
नाही,
हाँ
सुरळीतपणे करत राहायचं.
बरोबर है. कैसा अपने को ऐसा लगता है ना, चलो अपन मतलब कैसा बच्चे का अच्छा देखे तो आगे भी तुमको ऐसा लगता है ना, आज मेरे बच्चे ने ऐसा किया तो मेरी बच्ची आगे बढ़ेगी.
हाँ, आगे जा.
अपन ऐसा सोचते ना. अपन ऐसा नहीं सोचते बाबा अपने बच्चे लोग का बुरा होने दो करके. अपन कभी भी शादी हो या ना हो, लेकिन माँ को ही बच्चा तो बच्चा ही रहता है. वो कैसा भी बच्चा रहने दो, लेकिन माँ को प्यार ही रहता है.
हाँ.
बस बेटे लोग, तुम लोग ऐसे ही रहो, बहुत आगे बढ़ेंगे.
Thank you,
दुआ ही है मेरी.
तर मित्रांनो, जास्त काय बोलत नाही,
आपके आशीर्वाद से मुझे.
हो.
कारण की आईची मशेरी पण तोंडातली संपून जाईल. तर <laughs>
गपरे, तुझा तुझा डोळा माझ्या मशेरीवर.
मशेरी सेहतसाठी हानिकारक आहे. मी तुला खूप वेळा सांगतो आईला की मशेरी लावू नको, तरी आता मशेरी लावून बसले. जा मशेरी हे करून ये जा.
आता आताच लावली.
आठ.